नमस्कार, मी प्रज्ञा करचोकर. सर्व प्रेक्षकांना जय महाराष्ट्र. मेट्रो 20 मध्ये सर्वांचं स्वागत. शहरातल्या महत्त्वाच्या 20 बातम्यांचा घेऊया वेगवान आढावा. गौरी गणपती विसर्जनानंतर कोकणवासी पुन्हा मुंबई पुण्याकडे परततात. त्यांच्या सोयीसाठी एसटी महामंडळाने अतिरिक्त एसटी बसेस उपलब्ध करून दिलेल्या आहेत. रेल्वेनेही परतीच्या मार्गावर मडगाव पनवेल विशेष गाड्या चालवण्याचा निर्णय घेतला. एसटी महामंडळाने मुंबईतून 5000 पेक्षा अधिक बसेस रत्नागिरी सिंधुदुर्ग जिल्ह्यांसाठी सोडल्या होत्या. तसेच कोकण रेल्वेने गणेशोत्सव विशेष गाड्यांची सोय उपलब्ध करून दिली होती. आता परतीच्या प्रवासासाठी एसटी बसेस आणि रेल्वेच्या विशेष गाड्या टप्प्याटप्प्याने सोडण्यात येणार आहेत. मुंबई पश्चिम उपनगरातील वाहतूक सुसाट होण्याच्या दृष्टीने महत्त्वपूर्ण ठरणारा कोस्टल रोड वांद्रे वरळी सी लिंकला जोडण्याचं काम पूर्ण झालेलं आहे. आजपासून या मार्गावरील प्रवास आता सुसाट होणार आहे. आज मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या हस्ते कोस्टल रोड ते सी लिंक मार्गाचं उद्घाटन होणार आहे. गणेशोत्सवासाठी मुंबई गोवा महामार्गावरून कोकणात जाणाऱ्या भाविकांचा प्रवास विना अपघात व्हावा यासाठी रायगड जिल्हा प्रशासन आणि पोलीस दलाने दक्षता घेतली होती. त्यामुळे गेल्या 7 दिवसात या मार्गावर एकही अपघात झालेला नसल्याचं स्पष्ट झालंय. त्याचप्रमाणे या मार्गावर कोंडी टाळण्यासाठी वाहतूक पोलिसांनी केलेल्या प्रयत्नांनाही काही प्रमाणात यश मिळाल्याचा दावा आता केला जातोय. मलायका अरोराच्या वडिलांनी आत्महत्या केली. वडिलांच्या निधनानंतर मलायका अरोराने पहिलीच पोस्ट सोशल मीडियावर केली आहे. मला सांगायला दुःख होतंय की वडील अनिल मेहता आता या जगात नाही आहेत. ते माझे बेस्ट फ्रेंड होते, तसेच ते एक चांगले वडील आणि एक चांगला माणूस होता. वडिलांना गमावल्यामुळे आमचं कुटुंब दुःखात आहे, त्यामुळे आमच्या प्रायव्हसीचा आदर करावा अशी विनंती मीडिया आणि शुभचिंतकांना करते. या कठीण काळात आम्हाला सहाय्य करा, तुमच्या पाठिंब्यासाठी खूप आभार, अशी भावनिक पोस्ट मलायकाने केली आहे. येवला शहरात मोठ्या थाटामाटात गौराईची स्थापना करण्यात आलेली आहे. घरोघरी गौराईचं पूजन करण्यात आलंय. दरवर्षीप्रमाणे यंदाही कुणाल दराडे फाउंडेशनच्या वतीने घरगुती गौरी गणपती सजावट स्पर्धेचं आयोजन करण्यात आलं होतं आणि या स्पर्धेमध्ये शेकडो महिलांनी सहभाग घेत अप्रतिम असे देखावे महिलांनी आपल्या गौरीपुढे साकारले.
महिला आणि लहान मुलांवरील अत्याचारांच्या प्रकरणी पोलिसांकडून तपासात ठेवल्या जाणाऱ्या गंभीर त्रुटींचा पाढा न्यायालयात वाचला गेला आहे. त्यावर न्यायालयाने परखड मत व्यक्त करत तीव्र नाराजी व्यक्त केलेली आहे. पोलीस गांभीर्याने तपास करणारच नसतील तर त्यात त्रुटी ठेवणार असतील आणि त्याचा परिपाक आरोपीची सुटका होण्यात असेल तर पीडितांनी कोणाकडे दाद मागायची, असा संतप्त सवाल उच्च न्यायालयाने बुधवारी राज्य सरकारला विचारला. वाहन चालकांनी वाहतुकीचे नियम पाळावेत यासाठी वाहतूक शाखेकडून शहरात विशेष मोहीम राबवण्यात येते आहे. या मोहिमेत 1 ऑगस्ट ते 10 सप्टेंबर दरम्यान रस्त्यांवर विरुद्ध दिशेने आणि ट्रिपल सीट वाहन चालवणाऱ्या 14,776 चालकांवर कारवाई करण्यात आली. त्यांच्याकडून 94,59,000 रुपये दंडाची रक्कम वसूल करण्यात आली आहे. छत्रपती संभाजीनगरात विनापरवानगी ड्रोनने चित्रीकरण करणाऱ्या 4 व्यक्तींवर जिल्ह्यात विविध ठिकाणी कारवाई करण्यात आली आहे. दौलताबाद आणि बेगमपुरा पोलीस ठाण्यात त्यांच्यावर गुन्हे दाखल करण्यात आले असून 2 खासगी ड्रोन जप्त करण्यात आले आहेत आणि या कारवाईमुळे ड्रोन व्यावसायिक आणि फोटोग्राफी क्षेत्रातील व्यक्तींमध्ये कायद्याचा धाक बसलेला आहे. पुण्यातील गणेश विसर्जनासाठी 5,500 पोलिसांचा फौजफाटा तैनात करण्यात आलाय. अनंत चतुर्दशीला भक्तिभावाने निरोप देताना कडेकोट बंदोबस्त राहणार आहे. अप्पर पोलीस आयुक्त, पोलीस उपायुक्त 10, त्याचबरोबर सहाय्यक पोलीस आयुक्त 23, पोलीस निरीक्षक 128, सहाय्यक पोलीस निरीक्षक 568, पोलीस कर्मचारी 4604, होमगार्ड 1000, राखीव पोलीस दल 1 तुकडी बंदोबस्ताला असणार आहे. 1800 CCTV कॅमेरे, 18 पोलीस मदत केंद्र सुरक्षा व्यवस्थेवर लक्ष ठेवणार आहे. मुंबई विद्यापीठात जोखीम व्यवस्थापनाचे धडे मिळणार आहेत. वेगाने बदलणाऱ्या जागतिक व्यवसायांचे ज्ञानार्जन करण्यात येणार आहे. युकेतील इन्स्टिट्यूट ऑफ रिस्क मॅनेजमेंट या संस्थेशी सामंजस्य करार करण्यात आला. राज्यात झिका आजाराच्या रुग्णात वाढ झाली. आतापर्यंत 128 रुग्णांची नोंद करण्यात आली आहे. मुंबईत अजून एकही रुग्ण सापडला नसल्याने आरोग्य विभागाकडून सतर्क राहण्याचं आवाहन करण्यात येत आहे. सावित्रीबाई फुले पुणे विद्यापीठाकडून इंटर्नशिप पोर्टलची सुरुवात. प्रशिक्षणार्थींनी विद्यार्थ्यांना 61 क्षेत्रामध्ये काम करण्याची संधी मिळालेली आहे. पोर्टलवर 423 कंपन्यांची नोंद करण्यात आलेली आहे. IT उत्पादन, ऑटोमोबाईल, आरोग्य, शिक्षण, ऊर्जा सेवा अशा कंपन्यांचा यात समावेश आहे. उच्च शिक्षण घेणाऱ्या विद्यार्थ्यांना रोजगारासाठी प्रत्यक्ष काम करणारे पुणे विद्यापीठ पहिले राज्य सरकारी विद्यापीठ. इंटर्नशिप करणाऱ्या विद्यार्थ्यांना विद्या वेतन मिळावे यासाठी सुद्धा विद्यापीठाकडून प्रयत्न करण्यात येणार आहे.